नमस्कार, कसे आहात सगळे? स्वागत आहे परत एकदा डेनमार्कमध्ये आणि आज आपण आलेलो आहोत एका बोटॅनिकल गार्डनमध्ये. तर हे गार्डन खूप मोठं आहे आणि इथे बऱ्याच प्रकारची झाडं, फुलं आणि पानं आणि खूप वेगवेगळ्या प्रजाती इथं तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर मी इथे पहिल्यांदाच आली आणि हा व्हिडिओ मला तुमच्यासाठी शूट करावा असा वाटला, कारण आपल्या चॅनलवरती खूप सारं नवीन आपण नेहमी पाहत असतो. तर आजचाही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खूप सुंदर सुंदर अशी झाडं, पानं, फुलं आपण इथे पाहणार आहोत. कारण भारतामध्ये ह्या प्रकारची बरीच झाडं इथे दिसत नाहीत, कारण ह्या बर्फा बर्फाच्छादित प्रदेश असल्यामुळे बरीच झाडं फक्त तुम्हाला इथंच पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरू करते आजचा छान असा व्हिडिओ. तर सुरुवातीला बघा, हे झाड अगदी मोठं झाड आहे बघा हे. म्हणजे असं इथून पाहिलं तर ही झा हे झाड असं एकच वाटतंय, परंतु इकडे पाहिलं तर हे दोन झाडं वेगवेगळी दिसत आहेत. आता माहिती नाही ह्याचं काय कारण असावं, म्हणजे ह्याची ग्रोथ अशीच होत असेल ह्या सगळ्या झाडांची, किंवा मग हेच झाड असं वाढलंय माहिती नाही. पण हे बघा आता हे खूप जुनं झाड दिसतंय. ह्याचा बुंधा जर आपण बघितला ना तर तुमच्या लक्षात येईल की हे किती मोठं झाड आहे. आणि हां, आता इथं बोटॅनिकल गार्डन असल्यामुळे त्यांनी प्रत्येक झाडाचं जे काही नाव आहे तर ते दिलेलं आहे. आता हे काय नाव आहे ह्याचं, सिक्वे सिक्वेया सेम्पर विये विरेन्स असं काहीतरी नाव आहे ह्याचं. तर आता ह्याचं एक V A U S A लिहिलं आहे, म्हणजे हे बहुतेक यू एस एमध्ये हे झाड आढळत असावं असा माझा अंदाज आहे. मला पर्टिक्युलर त्याचं काही म्हणजे लेबलिंग कसं केलेलं आहे वगैरे काही मला त्याचा अंदाज नाही आहे. आणि हे डेनिशमध्ये असतं त्याच्यामुळे आपल्याला प्रोनाऊन्सिएशन पण ह्याचं अवघड जातं. तर ह्या झाडाची जी पानं आहेत ना तर ती अशी दिसतात, तुम्हाला दाखवते मी. हे बघा अशा प्रकारची, म्हणजे थोडंसं मला लांबून हे चिंचेच्या झाडासारखं वाटलं. हे बघा अशा प्रकारचं, पण थोडं जास्त लांब आहे ते चिंचेच्या झाडा इतकं छोटं छोटं नाही. तर असं हे झाड आहे, हे बघा. थोडासा लांबून व्ह्यू घेते. तर हा असा व्ह्यू आहे आणि खूपच मोठं झाड आहे हे. आता हा आहे एक गुलाब, हे बघा अशा प्रकारचा, म्हणजे हा गुलाब असा एक सिंगल लेअरचाच दिसतोय. आपल्याकडे कसे गुलाब अगदी भरगच्च दिसतात तसे दिसत नाही. आणि इथे खूप प्रकारचे गुलाब असतात आणि ह्या उन्हाळ्यामध्ये एवढे प्रकार येतात ना ह्या गुलाबांचे. तर ह्यातला हा एक म्हणजे हा राणी कलरचा गुलाब म्हणूया आपण ह्याला, किंवा गुलाबी कलरचा. हे बघा इकडे एक आहे.
हे बघा अशा प्रकारचं आहे. तर ह्याचं नाव त्यांनी दिलेलं आहे. तर हे रोजा मोएसी असं नाव दिसतं ह्याचं. तर रोजा मीन्स रोजच असेल, कारण आता हे डेनिशमध्ये थोडंसं वेगळं प्रोनाऊन्स करतात वगैरे. आता हा कलर बघा थोडा डार्क आहे हा, आणि हा कलर तुम्ही बघाल तर त्याच्यातून थोडासा फेंट येईल हा शेड. आणि हा एक येईल, हा पांढरा आहे पूर्ण. तर मी एका व्हिडिओमध्ये शॉर्ट्समध्ये एखा दिलेला आहे. तर ही पांढऱ्या फुल रंगाची खूप खूप झाडं असतात इथे, सगळीकडे असतात. तर हे बघा आता इथंच ह्याच भागामध्ये तो एक हा आणि हा. तर आणि हे बघा हा थोडासा विरळ, अजून त्यापेक्षा देखील विरळ आहे हा. तर हा चेरी ब्लॉसमसारखा वाटतोय थोडासा. हे बघा, तर हा एक थोडासा वेगळा प्रकार वाटला गुलाबांचा. तर ह्याचं पण नाव काहीतरी तसंच आहे. हे रोजा, हे ग्रॅसिली फ्लोरा असं नाव आहे ह्याचं. पण हा पण त्यातलाच एक प्रकार आहे. पण ह्याची पानं बघा, म्हणजे आपल्या गुलाबाची पानं, भारतात आपण जो गुलाब बघतो ना त्याची पानं खूप मोठी मोठी असतात, ह्याची पानं खूपच छोटी छोटी असतात. हे बघा, हे बघा खूप छोटी छोटी पानं आहेत ह्याची. हा पण काटे आहेत हा ह्याला देखील, ह्या गुलाबाला देखील काटे आहेत. आणि ह्याचा जर सुगंध म्हणाल ना तर खूपच सुंदर आहे, म्हणजे अगदी आपल्या गुलाबासारखा सुगंध असतो ह्याचा. हां, इथे बघा थोडासा वेगळा. आणि हा एक वेगळा बहर आहे. तर हे पण खूप सुंदर वाटली ही फुलं. तर ह्याच्याकडे ह्याचं नाव दिलंय का नाही बघायला पाहिजे. थोडंसं खाली येऊन शूट करते. हां आहे आहे, ह्याचं नाव पण दिसतंय आपल्याला. हे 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 बघा, कॉल्कविचा ॲमॅबिल बिलिस असं ह्याचं नाव आहे. आणि हे बघा अगदी छोटी छोटी आणि सुंदर अशी फुलं आहेत. म्हणजे आपण बरेचदा असे नाही का इंटरनेटवर वगैरे बघतो अशी फुलं, तर तशी फुलं आहेत ही. तर खूप सुंदर दिसत आहे. हे बघा हा फुलांचा नजारा पूर्ण घेते. बघा किती छान वाटतं ना हे सगळं. तर हे सगळं सगळं तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी हा सगळा व्हिडिओ.
आणि ह्या बाजूला हे आपल्याला थोडंसं गवत वाटू शकेल किंवा काय माहिती नाही काय वाटेल, पण हे बघा पानं अशी जरा कमळाच्या पानांसारखी वाटत आहेत ना. तर ही अगदी असा गालीचा पूर्ण दिसतो ह्याचा, हे बघा. तर ह्या वेलीचं पण नाव आहे तिथे, थोडंसं लांब आहे ते, काय म्हणतात त्याला, सेलस, सेलस नाव आहे त्याचं ह्या पानांचं असं दिसतंय. इथे वेल दिसतोय तो. आणि हे खूप मोठं असं गार्डन आहे, बॉटॅनिकल गार्डन जे आहे ते. तर आता हा रस्ता बघा, ह्या रस्त्यावरून आपण थोडं थोडं पुढं जातोय. तर ह्या दोन्ही बाजूला जो आत्ता मी तुम्हाला दाखवला तसा वेल असा पसरलेला आहे आणि हे खूप सुंदर दिसतंय. हे बघा. आणि ह्यातून असा वाट काढत काढत तो आपल्याला आत जायचा आहे रस्ता. तर किती सुंदर आहे बघा संकल्पना ही. आणि ही अशी छोटीशी कमान केल्यासारखं झालं हे अगदी रस्त्यामुळे. तर आता ही वाट खूपच अशी दूर आहे. आणि हां, इथं बघा हे बांबू ट्री दिसलेले आहेत. थोडंसं आपल्याकडची काही झाडं दिसली तर आपल्याला म्हणजे आपल्या आपल्या भागात आल्यासारखं वाटतं. तर हा थोडासा एक बांबूचा वन थोडक्यात आपण म्हणूया याला. आणि हा असाच रस्ता. आणि इथं बघा एक खूप मोठं झाड आहे, हे बघा असे. अरे बापरे, हे खूपच खूपच मोठं झाड आहे हे. आणि ही वाट अशी इथून तिथंपर्यंत, तर तिथे थोडा रस्ता संपलेला आहे. आणि इथं हे वेगवेगळ्या प्रकारची गवतं, ही वेली. आणि आता आपण थोडंसं जाऊया की तिथे त्यांनी कृत्रिम असा एक धबधबा केलेला आहे, म्हणजे आपल्याला एक निसर्गामध्ये आल्याचा थोडासा फील त्यांनी करून दिलेला आहे. आपण तो धबधबा बघूया आता.
Men han, han ville bare
हे पाणी आणि हे येत आहे तिथून बघा, ते त्याला रस्ता करून दिलेला आहे पाण्याला, वरतून येत आहे पाणी. आणि ही फुलं वेगवेगळ्या प्रकारची आणि ही छोटी छोटी गवतं किंवा कॅक्टस कॅटेगरीतली असतील किंवा झुडपं खुरटं असं म्हणूया आपण त्यांना. हे बघा, हे वेगळ्या प्रकारचं.
Ja.
आणि हे एक वेगळ्याच प्रकारचं आहे, हे एक वेगळ्याच प्रकारचं आहे. आणि ही अगदी अगदी नाजूक अशी फुलं. आता मी थोडासा कॅमेरा लांबून पकडला होता, आता बघा थोडंसं जवळून पकडते, कसं वाटतं ही फुलं. अगदी नाजूक, म्हणजे त्याला हातही लावू शकत नाही आपण, असं वाटतंय की फुलं गळून जातील, एवढी नाजूक फुलं आहेत ही. तशीच ही पण आहेत. तर ते ह्यांची नावं बघा, एवढे माझे उच्चार खूप क्लिअर येत नाहीत म्हणून मी खूप सारे उच्चार नाही करत आहे आता. हे बघा, हे बघा. आता आपण तिथून चालत आलो तर हा रस्ता बघा कसा दिसतोय सुंदर. हे बघा. आणि ही देखील अशी छोटी छोटी फुलं जी पांढऱ्या रंगाची दिसत आहेत तुम्हाला, किंवा ही इकडे लेव्हेंडर कलरची. आणि हे पाहून मला काय आठवलं, आपण मेहंदीमध्ये किंवा रांगोळीमध्ये बरेच प्रकारचे शेप काढतो की नाही, तर तशी शेप. आणि इथून बघा इथं थोड्याशा पायऱ्या करून वरती जाण्यासाठी रस्ता केलेला आहे. आता आपण त्याच्यावरती जाऊया. आता इथं आल्यानंतर पण बघा एकदम त्यांनी रचना एवढी सुंदर केलेली आहे. तर हे बघा कसं वाटतं हे तुम्हाला पाहायला. हे बघा, तर हे थोडंसं मला जवसासारखं वाटलं. आपल्याकडे जसं जवस असतं ना तसं त्याचं ते म्हणजे जे आता हे खरं कळ्या आहेत ह्या, ह्याच्यानंतर फुलं होतील हे. आणि हे बघा वेगळी फुलं, किंवा हे बघा आता आपण जातोय तर तिथे अगदी हे बघा अशी छान छान अशी लेव्हेंडर कलरची फुलं, ही राणी कलरची फुलं, ही पांढरी फुलं. आणि हे बघा इथे देखील. आणि जो आपण धबधबा पाहिला ना तो आपण खालून आलो होतो, तो आता इथून हे बघा असा दिसतोय. तर असा एक हा कृत्रिम धबधबा आहे, नैसर्गिक नाही हा. तर I think त्याचा उगम तिथं आहे. आणि ते झाड बघा.
अं, हे काहीतरी वेगळंच आहे, ह्याचा कलर हिरवा नाही, हे अगदी फिक्कट फिक्कट रंगाचं आहे. हे टॅनासेटियम हॅरॅजॅनी असं काहीतरी आहे हे. तर हे पण काहीतरी वेगळा प्रकार दिसतोय. हे कधी झाडात वगैरे बघितलं नाही मी. हे असं हिरवं नाही, थोडंसं हे म्हणजे आपण म्हणतो तसं चंदेरी रंगामध्ये दिसतंय हे, कारण हे हिरवं दिसतंय बघा इकडे आणि हे काहीतरी चंदेरी रंगात दिसतंय. तर अतिशय सुंदर आहे हे सगळं, हे बघा. आणि आता इथून थोडीशी वेगळी अजून व्हरायटी, हे बघा. म्हणजे जिथे नजर जाईल तिथं अगदी फक्त निसर्ग आणि सुंदरता. म्हणजे निसर्ग किती सुंदर असू शकतो ना, तर ते आपण इथंच पाहिलंय ना. म्हणजे मी खरं तुम्हाला म्हणते ना की उन्हाळ्यामध्ये डेनमार्क म्हणजे स्वर्ग असतो, तर खरंच आहे ना हा स्वर्ग. बघा बरं, काय वाटतं तुम्हाला? दुसरं काय ह्याला उपमा देऊ शकताय का तुम्ही स्वर्ग स्वर्गापेक्षा जास्त? जर कुठे खरं स्वर्ग असेल ना अस्तित्वात, तर तो असाच असेल, खरं असाच असावा. ह्या पिवळ्या रंगाची बघा वेगळीच फुलं दिसत आहेत ती. आणि आपण पाहिला तो गुलाब होता, तर हा गुलाब नाही, कारण ह्याची जी म्हणजे पानं आहेत ना, तर ती त्या गुलाबासारखी नाही, त्यामुळं हा वेगळाच प्रकार आहे कुठला तरी फुलांचा. आणि ह्याच्या ज्या पाकळ्या आहेत ना, तर ह्या अगदी चुरगळल्यासारख्या दिसतात, एकदम सरळ दिसत नाहीत बघा. तर हे काहीतरी वेगळंच आहे, निसर्गाची किमया. परंतु आकार दिसताना खरं गुलाबाचा दिसतोय बरं, पण त्याच्या जे पानं आहेत ना, तर त्यामुळे तो गुलाब नाही म्हणता येणार. किंवा त्याचं नाव देखील दिले तर तो गुलाब नाही, म्हणजे रोसिया वगैरे बघितलं होतं आपण, तसं नाही आहे हे काहीतरी सिस्टस क्रिटिकस असं काहीतरी आहे ते. आणि आता इथं बघा अजून छानसा निसर्ग, की हे बघा, हे इथून जो आपण तो झरा किंवा धबधबा पाहिला ना, त्याचा उगम. आणि इथं बघा ही सुंदर बदकं, तर ती किती छान त्या सगळ्या निसर्गात आहेत. खरं नशीबवान आहेत ना ही, इथं राहतात, रोज थांबतात. हे बघा. आणि हे बघा अगदी डोंगरासारखं वाटतंय ना, पण हे झाड आहे आणि त्याची कटिंग तशी केलेली आहे. इथून तुम्हाला दिसेल हे बघा. आता हे हा जर लांबून बघितला तर हा डोंगर वाटतोय ना, परंतु थोडंसं जवळ जाऊन तुम्हाला दाखवते. तर हा हे झाड आहे आणि त्याची कटिंग तशा प्रकारे केली आहे. हे बघा.
असं त्याच्या पलीकडे देखील झाड आहेत. आणि हा तर बघा खूपच वेगळा प्रकार दिसलाय मला आता इथे तुमच्यासोबत. मी पण आली आहे फिरत फिरत, थोडंसं तुम्हाला दाखवत मी पण बघते. तर ही ठीक आहे, ही पांढरी फुलं थोडीशी पाहिली आहेत, पण हा जो काही आहे ना तो खूपच वेगळा प्रकार दिसतोय. म्हणजे असं बघायला गेलं तर हा डोंगर वाटेल खरं तुम्हाला, परंतु ही अगदी छोटी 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 त्यामध्ये आता ही फुलं म्हणावी ह्याला का ह्याचं म्हणजे स्ट्रक्चर तसंच आहे, काही अंदाज नाही, परंतु हे खूप छान दिसतंय. थोडा टॉप व्ह्यू घेते ह्याचा. आणि इथं पण बघा बऱ्यापैकी वेगवेगळी व्हरायटी इथे पाहायला मिळते. ही काहीतरी वेगळीच फुलं दिसतात आहे, ही पांढऱ्या रंगाची, ही पण वेगळी दिसतात आहे. हे काहीतरी छोटंसं झुडूप आहे. म्हणजे इथं एवढी वेगवेगळी झुडपं आणि खुरटी झाडं, परंतु सगळी अगदी एकापेक्षा एक सुंदर. म्हणजे जर खरं निवडायचं म्हणलं कोणतं सुंदर आहे तर ती परीक्षा खूपच अवघड असेल. हे बघा, हे पण किती सुंदर झाड आहे अशा प्रकारे. आणि त्याच्या खाली अगदी छोटे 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 वेगवेगळे अजून, म्हणजे खरं किती प्रकारची झाडं ह्या जगात अस्तित्वात असतील तर ह्याचा हिशेब कोणाकडे असेल नसेल कदाचित अवघड आहे. हे बघा लेव्हेंडर कलरचा, म्हणजे हा गालीचा दिसतोय ना, हे बघा, हा एक वेगळाच प्रकार, छोटासाच आहे परंतु वेगळा. हे तर पूर्ण असा गालीचा वाटतोय सगळा, पण त्याच्यात बरेच दगड आहेत, खडक आहे. इथेही बरेच प्रकार पाहायला मिळत आहेत. हे बघा इकडे, म्हणजे आज खरंच नजर जिथपर्यंत जाईल ना तिथपर्यंत फक्त निसर्ग आणि सौंदर्य. आणि आता ह्या रंगाची फुलं कदाचित तुम्ही पाहिली नसतील तर तीही दाखवून घेते तुम्हाला आज. तर ही थोडीशी जास्वंदीसारखी वाटत आहेत, परंतु नाही, ही जास्वंद तर नक्कीच नाही. तर हे बघा त्याच्या पलीकडे पांढऱ्या रंगाची फुलं बघा. तर किती किती सुंदर आहे हा निसर्ग, किती छान आहे सगळं हे. म्हणजे खरंच डेन्मार्कमध्ये जर तुम्ही कधी युरोप ट्रिप प्लॅन करणार असाल ना तर डेन्मार्कचीच करा तुम्ही, कारण एवढा सुंदर निसर्ग म्हणजे युरोपमध्ये सगळीकडेच आहे तसं, सुंदरच आहे सगळा युरोप. हे बघा असं हा एक वेगळा गालीचा थोडासा.
Den der, øh, jeg sagde, der minder om.
इकडंही वेगळीच फुलं. तर आज किती व्हरायटीची फुलं एकत्र आपण बघितली. खरंच हा खूपच म्हणजे छान आजची सफर होती. आजचा व्हिडिओ मला पण खूप असा छान वाटला की म्हणजे पाहत राहावं तेवढं कमी होतं आजचं, शूट शूट करावं तेवढं कमी होतं आज खरंच, कारण एवढी जागा मोठी आणि एवढा निसर्ग आणि एवढा फुलला आहे आता तो. हे बघा, म्हणजे आता नजर जाईल तिथपर्यंत आज फक्त आनंद घ्यायचा निसर्गाचा. आणि ही जी वाट आहे तर ती अजून काय काय बोलवते आपल्याला, बघूया पुढे जाऊन. त्या वाटेवरून अजून आपण काय काय बघणार आहोत, काय काय आनंद घेणार आहोत आपण, अजून थोडंसं पुढे जाऊया. म्हणजे आता मला तरी वाटत नाही की ह्याच्यातली बरीच झाडं रिपीट झाली आहेत वगैरे, कारण थोडंसं गवत वगैरे असेल रिपीटिव्हली, पण झाडं काही खूप रिपीट नाही झालेली असं मला वाटतंय. आणि हे बघा, हा एक वेगळाच प्रकार. ही तर किती किती नाजूक फुलं आहेत ही, खरं ह्याला हात लावायला सुद्धा म्हणजे नको वाटतं, एवढी नाजूक आहे ती. हे बघा, पण त्याचा रंग एवढा सुंदर आहे ना की हात लावायचा मोह होतोयच आहे. ही बघा, म्हणजे अगदी कशाची ह्यांना आता उपमा द्यावी ना, हेच कमी आहे खरं. तेच वाटतं ना, मी जेव्हा एका व्हिडिओमध्ये म्हटलं तुम्हाला की मला ह्यांचं साहित्य वाचायचं आहे, जेव्हा मी डेनिश शिकेल ना तेव्हा मी ह्यांचं साहित्य नक्की वाचणार आहे, कारण ह्या निसर्गाचा म्हणजे हा जो ठेवा आहे निसर्गाचा ह्यांच्याकडे ना, तर त्याचं त्यांनी म्हणजे त्यांना उपमा कशाची दिलेली आहे ते मला नक्की म्हणजे वाचायचं आहे. आणि जेव्हा मी डेनिश शिकेल ना त्यावेळेस तुम्हाला मी साहित्य वाचेल, त्यावेळेस तुमच्यासोबत सगळं शेअर करेल मी नक्कीच. हे बघा, म्हणजे निसर्ग खरं आपण जर जोपासला तर एवढा सुंदर असू शकतोय. हां, ह्याचं हे मूर्तिमंत उदाहरण. पण बर्फामध्ये हे सगळं सगळं काही गेलेलं असतं, हे पण तेवढंच खरं आहे. इथे फक्त बर्फ असतो आणि फक्त सुकलेली झडलेली पानं, पानगळ हेच असेल त्याचं रूप. पण जेव्हा संधी मिळते ना तेव्हा हा निसर्ग एवढा सुंदर त्याचं रूप आहे ते सगळ्यांना दाखवतो. तर हे खूप प्रेरणादायी आहे हा प्रवास. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? माझ्यासोबत तुम्हाला देखील आजचा व्हिडिओ खूप आवडला असेल. तर अशाच छान छान व्हिडिओसाठी चॅनलवरती परत परत येत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा एखादी युरोप ट्रिप करा प्लॅन, ती पण डेन्मार्कमध्ये. आणि हा असा सुंदर निसर्ग तुम्हालाही बोलवतोय आणि मी तर माझ्याकडून अपडेट देतच राहील तुम्हाला, पण तुम्हीसुद्धा थोडासा प्रयत्न करा आणि निसर्गामध्ये जाण्याचं थोडंसं मनावर घ्या. तोपर्यंत बाय.